राज्यामध्ये सत्तेत एकत्र असणारे दोन पक्ष कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमने सामने आलेले आहेत. Indapur च्या छत्रपती साखर कारखाना निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांना भाजपनंच आव्हान दिलंय. भाजपच्या तानाजी थोरात यांनी या निवडणुकीमध्ये आपलं पॅनल उभं केलंय. येत्या एकोणीस मे रोजी कारखान्याची निवडणूक होणार आहे. विशेष म्हणजे दादांच्या पॅनलसमोर पवार गटाची माघार आहे, तर भाजपनं बंडाचं निशाण हे उभारलेलं आहे. जाचक यांच्या नेतृत्वामध्ये Ajit Pawar यांचं पॅनल आहे, तर तानाजी थोरात यांच्या विरोधात भाजपचं पॅनल आहे. एकवीस जागांसाठी पंचेचाळीस उमेदवार मैदानामध्ये आहेत. छत्रपती कारखान्यापासूनच Ajit Pawar यांची राजकीय कारकीर्द ही सुरू झालेली होती आणि आता Ajit Pawar यांना थेट भाजपनं आव्हान दिले. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, आपण पाहतोय राज्यामध्ये सत्तेमध्ये जे एकत्र आहेत तेच दोन पक्ष आता कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमने सामने आलेले आहेत. काय एकूण अपडेट्स आहेत?
हो, बरोबर आहे. मी एकीकडे राज्यात अजितदादा भाजपसोबत गेलेत, Mahayuti त उप उपमुख्यमंत्री बनलेत, त्यासाठी बारामतीतले जे भाजपचं युनिट होतं त्यांच्यासोबत त्यांनी जुळूनही घेतलं. पण इन Indapur चा भवानीनगरचा जो छत्रपती सहकारी साखर कारखाना आहे, ज्या ज्याच्यातनं अजितदादांची एकोणीसशे ब्याऐंशी साली संचालक म्हणून राजकीय सु शुभारंभ झाला, सुरुवात झाली, त्याच कारखान्यात आज अजितदादांसमोर भाजपच्या तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आव्हान उभं केलं आहे, पॅनल टाकलेलं आहे. खरं तर अजितदादांनी अजितदादांनी ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी बारामतीत गेल्याच आठवड्यात मेळावा घेतला होता. जवळपास पाचशे अर्ज होते. सगळ्यांनी विनंती केली होती की जाचक जे आहेत, प्रचार जे आता कधी पवार गटाकडे होते ते आता अजितदादांसोबत आहेत, ते त्या कारखाना सातत्याने चालवतात. तर ते आता अजितदादा त्यांना अजितदादांनी आव्हान केले की तुम्ही यांच्या नेतृत्वात सगळे राहा, आम्ही तुम्हाला सामावून घेऊ. पण भाजपचे जे तिथले पाणी स्थानिक पदाधिकारी ताने थोरात ते ऐकले नाही. त्यांनी एकवीस जणांचं पॅनल अजितदादांच्या पॅनलच्या विरोधात तिथं उभं ठाकलेलं आहे आणि आव्हान दिलंय, आम्ही हार होऊ नाही तर जीत होऊ, पण छत्रपतीमध्ये आम्हालाही सत्तेचा वाटा पाहिजे. त्याच्यामुळे आता दादा दादांसमोर भवानीनगरच्या छत्रपती साखर कारखान्यात स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनी आव्हान उभं केलेलं आहे. म्हणजे अजितदादांसाठी खरं तर एकीकडं मांडेल मांडेल लावून Devendra Fadnavis यांच्यासोबत बसायचं आणि दुसरीकडं Indapur बारामती जो दादांचा मतदारसंघ आहे, कारखाना आहे, तिथं मात्र भाजप त्यांना विरोध करतंय. मग याच्यातनं हे पुढे जाऊन कसं जुळणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे कारखाना जरी जुना असला आणि अजितदादांनी सुरुवात झाली, म्हणजे अजितदादांसाठी एका अर्थाने प्रतिष्ठित लढाई होती, त्यांना बिनविरोध निवडणूक करायची होती, पण ती होऊ शकली नाही. हे अजितदादांचं तिथलं स्थानिक अपयश म्हणायचं की भाजप ठरून त्यांना विरोध करतंय तिथं, हे खरं तर मग खरं तर चर्चेचा विषय आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.